नमस्कार, मी विजय विठ्ठल घोगरे, राहणार सोमतवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपल्याला एक आवड होती का खेकडा पालन आपण करावं, त्याच्यामुळे आपल्याला सुचलं की आपण करू शकतो. त्याच्यामुळे आम्ही केली सुरुवात खेकडा पालन करण्यासाठी. 20 बाय 25 मध्ये केलेली आहे आणि आपण स्टील टाकून पूर्ण कॉन्क्रिटीकरण केलेले आहे आणि साईडने स्टाईल लावलेली आहे. मध्ये एक आपल्याला सुरुवातीला खड्डा खांदावा लागतो. खड्डा खांदून मग खाली कॉन्क्रिटीकरण करावं लागते, जेणेकरून खेकडा खाली पोखरून जाऊ नये. आणि त्याच्यानंतर आपण बांधू शकतो वरती भीत टाकून. विटात पण जमते, कॉन्क्रीटीकरण पण मध्ये जमते, पण आम्ही एक लाईफ टाईम म्हणून कॉन्क्रीट करण्याचं जास्त दिवस टिकू शकते म्हणून दोन पार्ट डबल पार्टिशन केलेले आहे. एका साईडला आपण मोठी टाकू शकतो, एका साईडला आपण पिल्लं टाकू शकतो. आणि आपण आता झाले आपल्याला 4 वर्षे, त्यावेळेस आपल्याला खर्च 2 लाख रुपये आलाय. स्टील कॉन्क्रीट केल्यामुळे खर्च वाढलेला आहे, जेणेकरून खेकडा बाहेर पडू नये त्यासाठी आपण स्टाईल टाकलेली आहे. त्याला दगड, माती, विटा हे सगळं टाकावं लागते आणि त्याच्यात पाण्यात जी उगवणारी झाडं असतात ती झाडं लावायची, एक जेणेकरून एक नैसर्गिक वातावरण झालं पाहिजे. कारण एक खेकडा एक नैसर्गिक वातावरणमध्ये लवकर असं म्हणजे सूट झाला पाहिजे आणि जेणेकरून लोक त्यांना काही अशी अडचण आली नाही पाहिजे. उन्हाळ्यात आपण जास्त पाणी ठेवतो, पावसाळ्यात कमी ठेवलं तरी चालतंय. जेणेकरून उन्हाळ्यात 3-3.5 फुटापर्यंत पाणी ठेवावं लागते, कारण उष्णता अभावी. पाणी आपण 7 ते 8 दिवसांनी बदलतो. हा एकदम गावठी खेकडा आहे ना, काळ्या पाटीचा गावठी खेकडा आहे. याचं बीज आपल्याला कुठे भेटत नाही, त्याच्यामुळं आम्ही नदीला धरणात जाऊन सुरुवातीला 50 किलो माल गोळा केला आणि तो आपण टँकमध्ये टाकला. त्याच्यापासून ही उत्पत्ती वाढत गेली. आपण खेकडा पालन करताना ना 75% तरी मादी सोडली पाहिजे आणि 25% नर ठेवला पाहिजे. आम्ही एकदा 100 किलो माल सोडला, पण ते एवढ्या याच्यात जमत नाही, एकमेकावर अटॅक करतात ना खेकडा. जास्ती माल झाला का थोड्या अडचणी यायची, थोडी मरतूक व्हायची, पण नंतर ते डोक्यात आलं, त्यांना माती भरपूर टाकली आपण, मातीमध्ये उकरून बसतात होल करून. नरस आपण जास्ती देते जेणेकरून माद्यांनी आपलं उत्पन्न वाढेल. मागणी भरपूर आहेत, आपल्याला इथं माल कमी पडतोय. मी हॉटेल लाईन धरली काही आणि बाकीचे जसे कस्टमर येतात तसे घेऊन जातात, त्याच्यामुळे विक्रीला काही प्रॉब्लेम नाही. खाद्य नियोजन म्हणजे आपण आठवड्यातून मच्छी मार्केटचं वेस्टेज आणतो, ते व्यवस्थित साफ करतो आणि त्याच्यात टाकतो. आणि इतर वेळेस घरात जे शिल्लक असेल तांदूळ म्हणा, मका म्हणा, ते आपण भिजून टाकू शकतो. कालावधी तुम्ही 200-250 ग्रॅमचा खेकडा होण्यासाठी ना 12 ते 1.5 वर्षापर्यंत चांगला मोठा होतोय. कारण आपण जी पिल्लं आहेत ना ते एका साईडला टाकतो आणि मोठे एका साईडला ठेवतो. ते आपल्याला बरोबर अंदाज येतोय आता हा 100-250 ग्रॅमचा खेकडा झालाय, मग आपण विकला तरी चालतोय. तरी एका गुंठ्यामध्ये आहे ना उत्पन्न आहे ना 1000 किलोपर्यंत, 1 टनापर्यंत निघलं पाहिजे. आपलं पाऊण गुंठ्याचं आहे, 700-800 किलो निघतोय आपला माल. नराचं पोटाची साईज लहान असते आणि मादीची मोठी असते. आता आपण कप्पे बनवले आहेत, त्या कप्प्यातून पकडता येतात आपल्याला. तुम्हाला पकडून दाखवावं लागतो. विक्रीचा आपला जुन्नर आठवडे बाजार असतोय, त्या बाजाराला 25-30 किलो सहज जातात. आणि इतर वेळेस हॉटेल लाईन आहे, परत इतर कस्टमर येतात, त्यांच्यासाठी आपण कधी पण देण्यासाठी आपण ही सिस्टीम बनवलेली आहे कप्प्यांची. आपण 400 रुपये किलोने खेकडा देते, हॉटेलला सुद्धा त्याच रेटने देते आणि इतर यांना पण त्याच रेटने देते. कारण खेकड्यामध्ये 60% कॅल्शियम असते आणि ते कॅल्शियमची सध्या बऱ्याच लोकांना गरज असते. बरंच त्याचं तेल बिल बनवलं जातं, तेल विकलं जातं. मागणीनुसार जशी मागतील तसं आपण मागणीनुसार तेल बनवून देत असतो. तेलाचं आपण 100 मिलीग्रॅमची 300 रुपये घेतात. त्याला त्याच्यासाठी 4 खेकडे भरपूर झाले. तेल म्हणजे ना सांधेदुखी म्हणा, तुमचे हातपाय दुखणे, हे बऱ्याच रोगावर चालतंय. तसं 250-300 किलो जातंय ना, पूर्ण आपला नफाच आहे, त्याच्यात इतर खर्च नाहीच. कारण खाद्य हे मोफत आणले जाते, त्याच्यामुळे खाद्याचा खर्च नाही. झिरो बजेट खेकडे, नफा पूर्ण शिल्लक राहतो. 70-80 हजार रुपये राहणार आरामशीर. हा एक शेतीसाठी एक हा जोडधंदा एक चांगला आहे आणि तुम्ही करावं. आजच्या तरुण वर्गास काही नोकरी धंद्या काम नाही, त्याच्यामुळे तुम्ही ह्या धंद्यात उतरा आणि तुमचा धंदा सुरू करा. दिले आपण स्वतः बीज देतोय आणि तुम्हाला अवलंबन कुठं होत नसेल तर आपल्याकडून बीज घेऊन जावा तुम्ही. बीजाचे पण आपण 400 रुपयाने देतोय. लहान साईज नेली तर मग रेट वाढतात. आता आपण शिर्डी, नाशिक बरंच लांब लांब दिलेले.